नमस्कार, नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माघी गणेश जयंती सर्वत्र साजरी केली जाते. याच पद्धतीने कोपरखैरण्यामध्ये जे आपले विकलांग जे आहेत अविनाश पाटील यांच्याकडे सुद्धा या गणेशाची एक प्रतिष्ठापना केली जाते आणि ही परंपरा कशा पद्धतीने आणि का साजरा केला जातो या संदर्भात अरे काय सांगाल की तुमच्याकडे आज या ठिकाणी हा देखावा वगैरे साजरा केलेला आहे. 1.5 दिवसाचा हा गणपती असतो. दोन प्रकारचे आपण गणेशोत्सव साजरे करतो, एक म्हणजे माघी गणेश उत्सव आणि त्याच्यानंतर जो आपला ह्याच्यामध्ये येतो सप्टेंबरमध्ये येतो. काय सांगाल?
माघी गणपती उत्सव हा गणपतीचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. वर्षातनं दोन वेळा गणेश जयंती साजरी होते, एक भाद्रपदमध्ये आणि एक या म्हणजे माघ महिन्यामध्ये. तर माघ महिन्यामध्ये जेव्हा म्हणजे पार्वतीने जे मातीचा बनवलेला तो जन्मदिवस म्हणून माघ गणपती साजरा केला जातो. आणि भाद्रपदमध्ये जो साजरा केला जातो तो एकत्र येण्यासाठी म्हणजे स्वातंत्र्य च्या काळात एकत्र येण्यासाठी तो सार्वजनिक उत्सव साजरा केला जातो. आणि आम्ही 18 म्हणजे 16 वर्ष माघी गणेशोत्सव साजरा करतो. आणि आपला या वर्षीचा म्हणजे देखावा पृथ्वी प्रदक्षिणा असा केलेला आहे. याच्यामध्ये कार्तिक पृथ्वीला प्रदक्षिणा करतात आणि प्रथम म्हणजे गणपती आई वडिलांना प्रदक्षिणा करतो. म्हणजे आई वडिलांचं का म्हणजे किती श्रेष्ठ आहेत आई वडील की त्यांना एक प्रदक्षिणा केली तर पृथ्वी प्रदक्षिणाचा म्हणजे हे प्राप्त होईल, पुण्य प्राप्त होईल, असा तो देखावा आहे. म्हणजे आपण पण आई वडिलांचं तसं हे केलं पाहिजे, म्हणजे पृथ्वी प्रदक्षिणा जशी गणपतीने केली तशी आपण प्रदक्षिणा नको पण त्यांना सांभाळलं पाहिजे. म्हणजे या उद्देशाने हा देखावा यावर्षी आम्ही साजरा केलेला आहे.
मला एक सांगा, तर तुम्ही म्हणालात की प्रदर्शना म्हणजे त्या काळी पुरातन काळातला तो प्रकार होता. आज 21व्या शतकात आपण चाललेलो आहे. आई वडिलांना बाजूला ठेवणं किंवा अशा ज्या आहेत की आई वडिलांचं दर्शन घेणं, त्यांच्या पाया पडणं, त्यांचा आशीर्वाद घेणं आजच्या युगामध्ये बऱ्याच प्रमाणात कमी झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की आजच्या युवा पिढीला हे समजण्यासाठी हा तुम्ही देखावा तयार केलाय?
हा, कारण काही वेळेला आता वृद्धाश्रम मध्ये जे आई वडिलांना टाकतात ते चुकीचं आहे. काही वेळेला काही ठिकाणी आई वडिलांचे हाल होतात, ते बघून आम्हाला वाटतं की हा देखावा म्हणजे एकदा बघितला लोकांनी, ज्यांना समजायचं त्यांना समजेल म्हणजे आई वडिलांचे जे महत्व आहे ते. पण आमच्या मते म्हणजे आम्हाला आई वडिलांनी जे शिकवले त्यानुसार आम्ही म्हणजे आई वडिलांना धरूनच हे करतो.
आता हे जे तुम्ही आजचा जो माघी गणेश उत्सव जो साजरा करताय म्हणजे प्रतिष्ठापना ही परंपरेनुसार करत आहात का काय नवस वगैरे आहे तुमचा?
पहिला ऍक्च्युअली नवस होता, त्याच्यानंतर आम्ही मग ते चालूच ठेवले परंपरा. मग आता ते म्हणजे होईल तोपर्यंत करायचं आपलं गणपती बाप्पाची कृपा.
ते म्हणले की गणपती बाप्पाची कृपा आहे, कारण मुळात म्हणजे कोणताही आपण शुभकार्य करत असतो त्यावेळेला गणेशाचं पूजन केल्याशिवाय आपण कुठलाही पुढचा कार्यक्रम करत नाही. आणि त्यांनी जो देखावा दाखवलेला आहे की आता ऍक्च्युली बघायला गेलं तर हरीशचे भाऊ आहेत ते विकलांग आहेत आणि त्यांची एक संकल्पना असते की नवरात्री असेल किंवा गणपतीचा असा एक देखावा की जो परिवर्तनाचा देखावा असायला पाहिजे. आपण आपल्याकडे येणारे जे आपले नातेवाईक असतील किंवा भाविक असतील की त्यांनी हा देखावा बघितल्यानंतर एक त्यांच्या मनामध्ये ती भावना निर्माण झाली पाहिजे की आपण खरोखर की जसं आता हे पुरातन काळातलं जे दृश्य दाखवलेलं आहे त्याच धर्तीवरती आपण सुद्धा आई वडिलांचे असेल किंवा नातेवाईकांचा सुद्धा आदर तितकाच ठेवला पाहिजे, असा देखावा या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.
हे लंबोदरा तू गौरी तनया, कृपा ठेव तू आम्हावरी. हे लंबोदरा तू गौरी तनया, कृपा ठेव तू आम्हावरी. हे माघ महिन्याच्या जयंतीला देव आईलाई हो आमच्या घरी. माघ महिन्याच्या जयंतीला देव आईलाई हो आमच्या घरी. हे माघ महिन्याच्या जयंतीला देव आईलाई हो आमच्या घरी. माघ महिन्याच्या जयंतीला देव आईलाई हो आमच्या घरी. 14 विद्येचा अधिपती तू गणांचा देव गणपती. तू गणांचा देव गणपती, तू गणांचा देव गणपती. विघ्न विनाशक सुख करता, किती सांगू तुझी महती. किती सांगू तुझी महती, किती सांगू तुझी महती. भरत पाटील बाबाच्या घराला आईली गणरायाची स्वारी. सुनंदा पाटील आईच्या घराला आईली गणरायाची स्वारी. हे माघ महिन्याच्या जयंतीला देव आईलाई हो आमच्या घरी. माघ महिन्याच्या जयंतीला देव आईलाई हो आमच्या घरी. हे माघ महिन्याच्या जयंतीला देव आईलाई हो आमच्या घरी. माघ महिन्याच्या जयंतीला देव आईलाई हो आमच्या घरी.
गोड रूप हे तुझ पाहून अविनाश सविता गेली नाहून. अविनाश सविता गेली नाहून, अविनाश सविता गेली नाहून. हरेश पाटील, भारती पाटील लागल्यान तुझ रे गुणगान गाऊ. लागल्यान तुझ रे गुणगान गाऊ, लागल्यान तुझ रे गुणगान गाऊ. अविनाश पाटीलने बसविला माझ्या देवाला चंदनी पाटावरी. हरेश पाटीलने बसविला माझ्या देवाला चंदनी पाटावरी. ए माघ महिन्याच्या जयंतीला देव आयलाय हो आमच्या घरी. माघ महिन्याच्या जयंतीला देव आयलाय हो आमच्या घरी. माघ महिन्याच्या जयंतीला देव आयलाय हो आमच्या घरी. माघ महिन्याच्या जयंतीला देव आयलाय हो आमच्या घरी.